आणि तोच विषय काढा. तेच द्या.
संदीप प्रश्न विचारा.
दिले दिले. रेडी रेडी हो. काय सांगाल, हा जो मोर्चा आहे नेमका कशासाठी आहे? आता सौदागर आणि रहाटणीमध्ये जो वाद चालू आहे तो कशासाठी आहे, काय सांगाल?
मागची परिस्थिती पाहता आज अ, तुमचा कॅमेरा चालू असेल तर तुम्ही याच्यावरती झूम करू शकता. इथे पत्ता दिलेला आहे, मत Mayur plaza, Shairaj Nagar, flat number दोनशे तीन ए बी. पण हा कोणत्या एरियात येतोय? रहाटणीत येतोय का पिंपळे सौदागर येतोय? म्हणजे हे रेसिडेन्शियल ग्रुपवरतीच तुम्ही रहाटणी गावाचा पण उल्लेख टाकत नाही. मग हे प्रकारे आमचं दुर्दैवच म्हणावं. जर हे सगळं जर अशा गोष्टी होत असेल तर एक प्रशासन सुद्धा, एम एस सी बी सुद्धा आणि इथले स्थानिक व्यापारी असो, बिल्डर्स असो, हे काही चार पैशांसाठी जर आजच्या गावाचं नाव बदलत असेल तर त्या ठिकाणी पिंपळे सौदागर नाव टाकून त्यांना थोडेसे रेटचे थोडेसे जास्त पैसे भेटत असेल तर हे चुकीचं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी आमची सर्व राहटीकर, सर्व आम्ही गावकरी मंडळी, ग्रामस्थ आज रस्त्यावर उतरून आम्ही मूक मोर्चाचं नियोजन केलं. एवढंच बोलतो बाकी.
गाव
माझं नाव Rakesh Nakhate.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट. हा घेतो मी.